मित्रांनो, अशी बरीच उदाहरणे पाहिली असतील की ज्यांचे शिक्षण कमी आहे परंतु ते व्यवसायात यशस्वी झाले आहे आणि काही जण उच्च शिक्षण घेऊन सुद्धा ते जीवनात मागे राहिले. म्हणजेच शिक्षण आणि यश याचा काही संबंध नाही. परंतु याचा अर्थ शिक्षण घेऊ नका असे मी अजिबात म्हणत नाही, पण यशस्वी होण्यासाठी एका महत्त्वाच्या गोष्टीची गरज असते, ती म्हणजे मानसिकता. कोणतेही आव्हान स्वीकारण्याची मानसिकता. आव्हान स्वीकारण्याची मानसिकता नसणाऱ्या व्यक्ती जीवनात नेहमी मागे राहत असतात. ही मानसिकता नसण्याची दोन कारणे आहेत. नंबर एक, भीती. नवीन काम सुरू करण्यापूर्वी वाटणारी अपयशाची भीती. मित्रांनो, भीती प्रत्येक माणसाला वाटत असते, परंतु या भीतीला तुमच्या यशाच्या आड येऊ देऊ नका. भीतीवर विजय मिळवायचा असेल तर कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी प्रथम त्या कामाच्या संभाव्य चांगल्या व वाईट गोष्टी लिहून काढा, त्यावर अभ्यास करा आणि पहा नक्की काय परिणाम होतील. काही तोटे तसेच काही फायदेही दिसून येतील. भले तुम्हाला अपयश येईल, हवा तितका नफा होणार नाही, पण यामुळे तुमचे आयुष्य तर संपत नाही ना. मित्रांनो, अपयश त्याच लोकांना मिळते जे यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तरी करतात. ज्या व्यक्ती मला कधीच अपयश मिळाले नाही असे सांगत असतात त्यांनी कधी प्रयत्नच केलेले नसतात. प्रत्येक यशस्वी व्यक्ती हा अपयशामधून शिकतच यशाची पायरी चढलेला असतो. तुम्हाला एकदा यश मिळाले की सारी अपयशे झाकली जातात. अपयश हेच सांगत असते की तुम्ही प्रयत्न केला आहे. तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला एकतर अपयश मिळेल अथवा अनुभव, जे दोन्ही तुमच्या यशासाठी फायद्याचे असतील. थॉमस एडिसन ज्यांनी बल्बचा शोध लावला ते जवळजवळ एक हजार वेळा शोध लावण्यात अपयशी झाले, पण त्यांनी हार मानली नाही. तर ते म्हणाले, मला हे तर समजले की या एक हजार गोष्टी बल्ब बनवण्यात काही कामाच्या नाहीत, मला काहीतरी सापडेल जे बल्बसाठी कामाला येईल. यामुळे अपयशाची भीती न बाळगता नवीन कामाला सुरुवात करा. आव्हान न स्वीकारण्याचे दुसरे कारण म्हणजे शंका. जीवनात मागे राहणारे लोक कोणतेही नवीन काम सुरू करत असताना त्यांना स्वतःच्या क्षमतेवर विश्वासच नसतो. आपल्या स्वतःच्याच क्षमतांबद्दल शंका घेत असतात. मला हे काम जमणारच नाही, मला यातील काहीच माहिती नाही, माझ्याकडे पैसेच नाहीत, माझे नशीबच खराब आहे, अशी कारणे देऊन आपल्या नाकर्तेपणाचा दोष इतरांना, आपल्या आईवडिलांना, आपल्या शिक्षणाला, समाजाला, सरकारला देऊन रिकामे होतात. तर काही व्यक्ती सर्व दोष देवाला द्यायला सुद्धा मागे पडत नाहीत. याउलट यशस्वी लोक आपल्या सर्व कामाची, यश अथवा अपयशाची, फायद्याची, तोट्याची सर्व जबाबदारी ते स्वतःवर घेत असतात. ते आपल्या अपयशात झालेल्या चुकांना सुधारण्याची जबाबदारी सुद्धा स्वतःवर घेत असतात व त्या चुका सुधारून पुन्हा यशाकडे वाटचाल सुरू करतात. आपण शंका काढून समस्याच निर्माण करत असतो. यापेक्षा या समस्यांवर काय उपाय करता येईल याचा विचार करा. आपल्याकडे काय नाही आहे याचा विचार करण्यापेक्षा ते आपल्याला कसे मिळवता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. आपण परिस्थितीनुसार आपली स्वप्ने बदलतो. या उलट यशस्वी व्यक्ती आपल्या स्वप्नानुसार आपली परिस्थिती बदलतात. म्हणूनच भीती आणि शंकांना आपल्या मनातून कायमचे दूर करा. नियमितपणे ज्ञान घेत राहा, नवनवीन शिकत राहा, अनुभव घेत राहा व ॲक्शन घ्यायला वेळ लावू नका. निर्णय घेतल्याबरोबर त्या दिशेने पावले टाकायला सुरुवात करा, म्हणजे यशसुद्धा आपल्या दिशेने पावले टाकायला सुरुवात करेल. आपल्याला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.